सर्व मित्रपरिवारांचं खूप खूप असं मनापासून स्वागत. सर्व मित्र परिवारांना आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्वांचे मनापासून आभार आणि सर्वांना शुभरात्री. आज वाता काल सुद्धा वातावरण शांत होतं, पण आपल्या शेतकरी जोडीचा लाईव्ह झाल्याच्या नंतर वातावरण बिघडलं आणि पुन्हा पाणी चालू झाला. आज बी काही सांगता येत नाही. पाऊस म्हणजे पावसाळ्याच्या वरचं वातावरण तयार व्हायले, पावसाळ्यासारखं झडगं लागायले, पावसाळ्यासारखाच पाणी, घडीत पाणी ते श्रावण महिन्यासारखं व्हायले. घडीत येती पाऊस धारा आणि लगेच पुन्हा लगेच ऊन पडणं. ललिताताई आज आल्या, सुरुवातीला सहभागी झाल्या. जय भीम, जय भीम. काल खूप वाट बघितली आणि खूप आठवण केली आम्ही. म्हटलं काल ललिताताई कसे काय आल्या नाही बाबा लाईव्ह मध्ये, म्हणलं यायला मेळच लागला नाही, कारण 5-6 दिवस लाईव्ह बंद होता. कामं खूप येऊ लागले पाठीमागं, दिवसभर काम केल्यानंतर थकवा येतो. त्याच्यानंतर पुन्हा आता लगन सराई चालू, वांग्याला रोज गिरायकी याचं, कधी 50 किलो, कधी 80 किलो, कधी 70 किलो, कधी क्विंटलाचं, मग ते तोडायचं दिवसभर, पुन्हा काटा करून द्यायचा, जागेवरूनच माल सेल होऊ लागला आमचा. त्याच्यामुळं आम्हाला बी समाधान वाटू लागलं, कारण उन्हाळ्यात कसं का होईना भाव नाही, पाण्याची टंचाई, खूप पाण्याची टंचाई आहे सध्या. विहिरी आटायला आटून जायची वेळ आली, बोरलं पण पाणी नाही.
माझा
माझा मोबाईल खराब झाला. मग आज कस का दुसरा घेतला का, कस का केला आज मग?
<laughs>
बबनराव निकाळजे सहभागी झाले. आता लाईट आहे का नाही? लाईट आहे, लाईट आहे सध्या, पण लाईट आम्हाला थोडं बाजूला यावं लागतं रेंजच्या ठिकाणी जरा उंच टेकडी बघून, कारण शेतामध्ये इथं लाईट ज्या ठिकाणी येते घरामध्ये रेंज येत नाही.
हाय हाय.
रेंज नाही आले की नंतर आवाज बी बरोबर जात नाही आणि काहीच नाही. त्याच्यामुळं आम्हाला लांब यावं लागतंय. आणि मग इकडं बॅटरीचा उजेड लावला आणि बॅटरीच्या उजेडावर लाईव्ह चालू करा, कारण आपण हे शेतामध्ये गावामध्ये राहत नसल्यामुळं अडचण येते आणि या उष्णतेच्या तापमानानं मोबाईल बी गरम होतो.
SAJID Sajid, Sajid Khan. नमस्कार, कसे आहे तुम्ही? मजेत आहोत तुमच्या आशीर्वादानं. साजिद भैया, तुमच्या आशीर्वादानं खूप आनंदात आहेत. मस्त दिवसभर कामधंदे करायचं, निवांत राहायचं. संध्याकाळी निवांत निसर्गरम्य ठिकाण आहे. पुन्हा शेतात गावामध्ये हवा लागत नाही, शेतामध्ये तर हवा बंद झाली आता, अजिबात पानसुद्धा झाडाचं हालं नाही, एवढी हवा बंद आहे. गावामध्ये तर असं एकदम असं दम कोंडल्यासारखाच व्हायला आहे. ललिता ताई नाही जोप्रेत चाला तो परत चालवा, म्हणजे परत चालवायला तो समजा. साजिद भैया काय म्हणता, जेवला का? जेवण राहिलं आमचं, स्वयंपाक. रेंज प्रॉब्लेम कसं काय?
काय माहित.
तुम्ही लोक जेवण, आमचं जेवण राहिलं, स्वयंपाक झालेला आहे, पण जरा उशिरा स्वयंपाकाला लागलो. लाईट नसल्यामुळं आम्हाला वाटलं लाईट आल्यावर स्वयंपाक करावा. मग लाईट आल्यावर स्वयंपाक केला. मग आता पुन्हा 9चा टाईम झाला आपल्या लाईव्हचा, त्याच्यामुळं मग जेवण थांबवलं. म्हटलं आता थोडा लाईव्ह करू 15-20 मिनिट, अर्धा घंटा, आणि नंतर जेवण करू, कारण जेवण करायला गेलं तिकडे वेळ होतो. राम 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 राम. बावणे सर आलेत का आमचे? राम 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 हो देवा. गुरुदेवा गुरु आले, सर बी आलेत आमचे.
तिकडं शेलूकडं आभाळ आहे का?
ललिता ताई दोन लाईव्हला आले, लाईक करा.
<laughs>
धन्यवाद धन्यवाद. पाटील काय म्हणता? राम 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 हो देवा.
शेलूकडं आभाळ आहे का विचारा ना.
भूषण पाटील येतं भूषण. आभाळ आमच्या इकडे ढग यायले, तुमच्या इकडे कसं काय वातावरण सांगा बाबा. हाय हॅलो नागरे साहेब आहेत का? Hi hello Sunil Rao, hi hello. आता खरं पाहिलं तर पुण्यावरून सहभागी झाले आमचे. धन्यवाद धन्यवाद.
ऊन आहे का म्हणे ते ऊन.
Hi hello. ऊन ऊन दिवसभर ऊन. कशी बारीक ऊन.
कसं काय झालं का? आता मोबाईल जरा जवळ ठेवा ना.
जुटे हाय हॅलो. Sohan हाय. पाटील भाऊ लाईक करा ललिताताई म्हणाल्यात. Hi hello. Sonam.
कसे
कसे आहात तुम्ही? मजेत आहोत हो देवा आम्ही.
थोडी म्हणजे मराठीतून कमेंट टाकली की आम्हाला
एक गार करून आणि एखादी टावेल घेऊन आण गार करून. जा काय होतं. जेवण झालं का मामा? गजाननराव मत्ते नाही झालं हो जेवण. ओके, गुड नाईट, धन्यवाद. हाय हॅलो गजाननराव, काय करता आता? सध्या लाईव्ह व्हिडिओ करतो हो देवा. पुजारी आहेत का तुम्ही? कोणत्या गावात राहता? विमलराव, आम्ही हनवत खेडा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. जेवण झालं का? जेवण नाही झालं हो देवा. पटापट लाईक करा म्हणाल्यात ललिताताई आमच्या. गजाननराव मत्ते ओके. शेतात काय लागते? जेवण मामाला झोपा 10-11 वाजता झोपायला, कारण खाली रोही येतात, डुकरं येतात. आदित्य कामला PRIVATE private काही आहे का? काही नाही देवा. झालं का जेवण? नाही झालं हो देवा. आदित्य प्रायव्हेट.
काही होते काय?
नाही नाही, काय नाही. करा जेवण आदित्यराव. प्रायव्हेट काही होते काय? नाही नाही, प्रायव्हेट काय नाही आमचं. नमस्कार ताई आणि भाऊ, शेती प्रगतीचे साथी आले आमचे बांधव आमचे. जवळा बाजारचा आहे मामा. जवळा बाजार म्हणल्यावर जवळच आहे हो देवा. नामदेव भाऊ धन्यवाद. गजाननराव हाय हॅलो. ललिता ताई.
जवळ मला वाटतं याच्याकडे ना.
ज्याला झोप आती लयन झोपा, ज्याला झोप यायली ते झोपा म्हणाले ललिता ताई, कारण एवढ्या लवकर आम्हाला झोपू देत नाहीत आमचे मित्र परिवार. सुमितराव, आज काय केलं जेवायला? आज तुरीचं वरण, पोळ्या, भात. योगेशराव.
नमस्कार शेतकरी.
जेवाय हिड.
मराठीतून कमेंट टाकले की.
नमस्कार शेतकरी, नमस्कार नमस्कार आदित्य.
हाय हॅलो अजयराव.
झोपा आता.
जेवण केले का नाही केले हो गजाननराव? बोला भाऊ, बोलायलोत बोलायलोत बोलायलोत. कमेंट जास्त आल्यामुळं जरा वाचायला थोडं अडचणी आली जरा. इन्फॉर्मेशन ऑफ टेक्नॉलॉजी वाले आहेत का बाबा? एवढ्या लवकर झोपा येत नाही देवा आम्हाला. रात्री पण रानडुकरं सांभाळावं लागतात. या नागपूर कधी, नागपूरला एवढ्या लांब कधी येणं होईन हो देवा. अनिल मत्ते, ओळखलं ओळखलं अनिलराव मत्ते. शेतामध्ये काय राखायले? वांगे हो देवा. गजाननराव मत्ते, कसे आहात? तब्येत बरी आहे का? BUNTY Bunty आकाश, तब्येती चांगल्या आहेत पुरे natural. Hi hello Ananda Shinde, hi hello. कुठलं गाव? इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजीवाले आहेत का? आमचं गाव परभणी जिल्हा, जिंतूर तालुका आणि हनवत खेडा. छोटंसं गाव हे हनवत खेडा आणि आमचं वास्तव्य शेतामध्ये आहे. जेवण झालं का भाऊ अजयराव? नाही झालं जेवण. निकिता ताई आल्या, हाय हॅलो. तुम्हाला व्हिडिओ बनवायला कोण सांगितलं? तुमच्यासारखे मित्रपरिवारांनी सांगितलं. आमच्या ललिताताई म्हणल्या व्हिडिओ बनवा. ह्या आहेत खाली ललिताताई. तुम्हीच झोपा, आम्हाला लाईव्ह खेळू द्या, आम्हाला लाईव्ह करू द्या, तुम्ही झोपा म्हणाल्या ललिताताई. यांनीच आम्हाला सांगितलं व्हिडिओ बनवायचे, म्हणून आम्ही व्हिडिओ बनवायलो. प्रॉब्लेम.
तपायलं का नाही, तपला का मग?
जरा.
संध्याकाळी म्हणजे योग नव्हता, पण पाणी पडला, मग बियाचं संपलं का?
ललिताताई म्हणाल्या तुमचं झालं का? निकिताताई म्हणाल्या त्या जरा उन्हता म्हणजे वाढल्यामुळं मोबाईलवर म्हणजे असा गरम दाब पडायला, कारण हवा बंद आहे, उष्णता जास्त तापमान आहे आणि आभाळ बी आलंय पुन्हा. का आज पाणी येतोय काही सांगता येत नाही, कारण काल सुद्धा लाईव्ह झाला आणि लाईव्ह झाल्याच्या नंतर लगेच ढग गोळा झाले, लगेच आभाळ गोळा झालं. ललिता ते पण काल तुम्ही नव्हत्या आल्या, तुमची सगळेच जण आठवण काढू लागले. ललिताताई कश का नाही आल्या, सगळ्यांना आठवण काढली. आणि आज पुन्हा आज मच्छिंद्र भाऊ नाही आले, पुन्हा गुरु नाही आले आमचे.
गुरुची कमेंट पडती ना एक.
नाही, ते दुसरी द्यायची सर होती ते.
काही लग्न गिग्नाला गेले असताना मग.
हा, कसं आहे आता सध्या. अतुल मत्ते, राम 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 राम. आपली सावंगीला भेट झाली, ओळख आहे का? आहे आहे आहे. अतुल मते, आपण हे केलं ना. कारण आता कसं सध्या आहे, सध्या लग्न सराई चालू आहे. बरेच शेतकरी बांधव लग्न असतो तो संध्याकाळीच काढून ठेवून लागते बुंदी. म्हणजे दुपारचाच लग्नाचा टाइम राहिलाय. रात्रीचा काय सहसा चुकून एखादं लग्न रात्रीच्या टायमाला राहतंय, नाहीतर रात्रीच्या टायमाला लग्न सहसा होत नाही आता. सुरेखा म्हणाल्यात कोरडे, हाय काका काकू, बरे आहात का? एकदम बरे आहोत, मजेत आहेत. तुमच्या आशीर्वादानं एकदम चांगलंच चालू आहे आमचं. निकिता ताई का म्हणाल्यात, या जेवायला. लता ताईला जेवायला बोलवित आपण, आमच्या शेतकरी जोडीला काय जेवायला बोलवित नाहीत का नु? जेवायला आम्हाला बी बोलवा बापा.
मोबाईल मध्ये टाकून द्या, मोबाईल मध्ये.
आणि आता कसं व्हायलं, हे लग्न सराई असल्यामुळं संध्याकाळी बरेच जण ते स्वयंपाकाजवळ थांबावं लागायले. स्वयंपाका संध्याकाळचा कार्यक्रम स्वयंपाक करावा लागतंय. पुन्हा दिवसभर माणूस काम करावं लागतंय. काम करून बी थकवा येतो. आता उन्हाळ्यात कोणाच्या पळाट्या उपटणं, पाळ्या घालणं, नांगरटी कर चालू येतात सध्या शेतकऱ्यांच्या. कारण कसं आहे, आता जर कामं उरकून टाकले तर समजा तळती जमीन 4 दिवस. ललिता ताई, काय बनविलं ताई? काय बनविलं सांगा पटकन.
<laughs> वरण पोळी आणि भात. आता काय करा, दिवसा म्हणजे कसं संध्याकाळी माणूस निवांत आणि जेवतोय आणि दिवसा म्हणजे कामाच्या दगदगीन माणूस एकच टाइम जेवतोय पा. वरण पोळी असली की जेवण चांगलं होतंय. आमचा मुलगा.
अतुल मते म्हणाले, आमचा मुलगा जेवण करताना तुम्हाला भेटण्यासाठी आला होता सावंगीला लग्न असताना. <laughs> खरं आहे ना, खरंच आम्ही लय नवल करू लागलो. खरंच बराच विषय आमचा रंगला त्यावर. जेवण करता करताच मुलगा आला लहान आणि माझ्या हातात हात दिला, म्हणे शेतकरी जोडी तुम्हीच आहेत का? मुलगा लहान होता पुन्हा. आता मी म्हणलं बाबा मी नसल ओळखू आलो का नाही, मी दुसराच असन शेतकरी जोडी. कारण शेतकरी जोडी व्हिडिओ मध्ये टोपी असती, इथं तर काही टोपी नाही. नाही नाही म्हणले, तुम्ही टोपी काढली आणि खिशात ठेवली. <laughs> तुम्ही टोपीवाले मामा तुम्हीच आहेत शेतकरी जोडी. <laughs> आणि त्याच्यानंतर व्हिडिओ केला, बघितला का नाही? याच्या स्टेटसवर टाकला होता काल. निकिता ताई म्हणाल्या आधी या हैदराबादला. जायचं का हैदराबादला?
पण आता जर आम्ही गेलो तर चुकून जातो ना.
हैदराबाद कधी आम्ही आयुष्यात बघितलंच नाही. नांदेड पण नाही बघितलं. परभणीच्या पलीकडे काही आम्ही आलो नाहीत आणि इकडं संभाजीनगरच्या पुढं काही गेलो नाहीत. इकडं संभाजीनगर आणि इकडं परभणी आणि जालना बास. एकदा पुन्हा इकडं गेलो डायरेक्ट पंढरपूर. मधात काही कुठं गेलो नाही ते आंध्र प्रदेशमध्ये, कारण आपल्याला नाही हिंदी बोलता येत, इंग्रजी बोलता येत आणि मराठी आपली भाषा महाराष्ट्रामध्येच चालती. कुठे राहतो ताई तुमचा मुलगा? ललिता ताई आपल्या. आता बरेच ढग गोळा व्हायले, आभाळ उठायले, कारण असं व्हायला की पावसाळ्यातल्या सारखं एकदम असं चकाचक होतंय. पण असं जर समजा उन्हाळ्यामध्ये जर आता पाणी पडायला तर नक्की पावसाळ्यामध्ये आपल्याला ताडण दिल्याशिवाय राहणारच नाही. पावसाळ्यात मग बखाड पाडतो, पिकाचे नुकसान करतो, पिकाला पुन्हा उतार येत नाही, सुकून जातात धन. आणि उन्हाळ्यात आता पावसाचं काम नाही. बरं, पाऊस आला तर सुखासुखी येत नाही, त्याच्यामध्ये गारा येणं, वारं येणं जोराचं, असं विचित्र कारभार. खेळवाणी आली, फक्त गारा नाही, नाही तर बाहेर असन काही दिसणं, नुसतं ढवळं दिसू लागलं त्या पावसाचाच सगळा जोर. हा.
आठवीचा मुलगा आहे का कोण?
आमच्या कंपनीमध्ये मॅनेजर आहे ताई, मॅनेजर आहे कंपनीमध्ये मुलगा.
हा.
बरं, हे आता कंपन्यात कुठंतरी काम करणे, कारण आता कसं व्हायले, कॉम्पिटिशन वाढले. अतुल मते काय म्हणता सोयरे? हॅलो मामा, संभाजीनगरला आल्यानंतर आम्हाला आवर्जून भेट देऊन जा. काही अडचण नाही, आल्याच नंतर भेटू. पण आल्याच्या नंतर आम्ही आलो संभाजीनगरला, तुम्ही आमचे व्हिडिओ बघितले, आम्ही संभाजीनगरला टाकलेले, पण तुम्ही काय आम्हाला फोन केला नाही आणि आम्हाला कल्पना नाही तुम्ही संभाजीनगरला राहता म्हणून. आता आपल्याला कालच्या त्या लग्नामध्ये आपलं बोलणं झालं, त्याच्यामुळं आता माहीत झालं. आता घरी आम्ही थांबलो, जेवण केले त्यांच्याच घरी आणि तिथून तुमचे रूम बी जवळच तुम्ही म्हणू लागले होती. मग तिथून नंतर ललिता ताई काय म्हणता सांगतो ताई.
आणि सहसा आमचं कुठं हिंडणं होत नाही आणि कुठं फिरणं होत नाही. कारण हिंडायचं फिरायचं म्हणजे आता आपले करायला कोणी माणूस नाही. आपण स्वतः जर काम केलं तर काम होतंय. आणि आपण बाहेरगावी गेलो की ते 2 दिवसाचं काम मग राहतीत राहिलं तर 12ही महिने काम राहतंय, काम काही सरत नाही. वांग्याला उन्हानं झटका आणि तपन बसल्यामुळं वांगे आमचे जरा पिवळे पडले, माल कमी झाला. आणि 2-3 दिवस कुठं फिरलो नसतो, पाणी वेळेवर जरा जरा का होईना पण सोडलं असतं आणि माल निघला. आता एवढं गिराईक यायले तर रोजचं एक क्विंटलाचा फोन यायला, रोज क्विंटल की नंतर ते त्याला जाग्यावर यायला, तालावर यायला एक महिना लागतो चांगला माल तयार व्हायला. त्याच्यामुळं कोणत्याही पिकाचं एकदा निगराणी केली तर त्याचं ध्यान देऊनच कोणतं काम करावं लागते काळजीनं आणि सोय घ्यावं लागते. सोय झाली, त्याची काळजी केली तरच त्याच्यापासून उत्पन्न मिळते. पाण्याची एवढी टंचाई असून सुद्धा नाही, कोणत्याच पिकाला भाव नाहीत. यावर्षी उतार बी नाही कोणत्या पिकाला. नाही तर यावर्षी जर उतार कमी, पाणी पाऊस नाही, दुष्काळी परिस्थिती मानल्यावर सगळ्याच मालाला भाव राहायला पाहिजे होते, भाजीपाल्याला भाव राहायला पाहिजे होते. पण भाव कसं गणित चुकत आहे काय माहीत. का शेतकऱ्याला जास्तीत जास्त शेतकऱ्याला वाटलं यावर्षी पाणी कमी असल्यामुळे भाजीपाल्याला भाव राहील म्हणून थोडा थोडा भाजीपाला लावला सगळ्यानं जरा जरा. आता सगळ्यालाच पाणी कमी पडायलंय आणि आवक जास्त झाल्यामुळं मग भाव बी नाही राहिला त्याला. आणि उन्हाच्या पुन्हा बेजाऱ्या किती येतात त्याच्यामध्ये, उन्हातान्हात तोडा. बरं, हेच काय नाही, दुसऱ्या बी पिकायला आता मध्ये त्याला माल निघत नाही. दोडका असू द्या, कारला असू द्या, मिरची असू द्या, मिरची तर तोडायला बी उरकत नाही. बारीक शेंगा, खर्च खूप होतो त्याला, फवारण्या करावं लागतं. त्याला ते एक कटा तोडतात 25-30 किलोची बाई. शांताराम गोपाले आले बाबा आमचे बरेच दिवसानंतर. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. आल्यामुळं आम्ही बी जरा नारायण रामा मामी जेवण राहिलं हो देवा. आता जेवणच करायचंय.
आभाळ आला आज बी.
हा बाळवा आले जरा ढग, कारण पुन्हा पाऊस आल्याच्या सर्वांना गुड नाईट.
कारण आभाळ
उद्या भेटू आता 9 वाजता. जय जवान.